नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपला मुंबई पोलीस शिपाईचा दिनांक सात पाच दोन हजार तेवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण भाग एक पाहिला होता, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे त्याचे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पुढचा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न जे आहेत तर ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती तुमची होणार आहे मुंबईची, त्यामध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया त्याच्या या आपल्या भाग दोन मधील प्रश्न पहिला. तर पंचवीस प्रश्न आपण पाहिले होते. तर प्रश्न क्रमांक सव्वीस काय दिलेलं आहे ते, संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे दोन हजार तेवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यात येणार आहे? संयुक्त राष्ट्रसंघद्वारे जे होतं दोन हजार तेवीसचं हे वर्ष होतं, तर ते काय म्हणून घोषित करण्यात येणार आहे? मी त्यावेळेचा कर करंट अफेअरचा प्रश्न होता. तर ते जे आहे तर ते भरड धान्य वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं, हे तुम्हाला माहितीच आहे. तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे, भरड धान्य वर्ष म्हणून ते घोषित केलं होतं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी टिंबटिंब या देशाने युरो हे चलन स्वीकारले. तर हा देखील करंट अफेअरशी संबंधित हा प्रश्न आहे. तर कोणते चलन स्वीकारले होते, म्हणजे युरो हे जे चलन आहे तर ते कोणी स्वीकारले होते एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून, तर ते क्रोएशिया या देशाने स्वीकारले होते. एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून त्या देशाने युरो हे चलन स्वीकारले आहे, क्रोएशिया. ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, रमेश सुरेशपेक्षा मोठा आहे, विजय अविनाशपेक्षा मोठा आहे, पण सुरेशपेक्षा लहान आहे, तर सर्वात मोठा कोण? तर आता इथे आपल्याला काय काय दिलेलं आहे सुरुवातीला आपण लिहून घेऊया. तर रमेश जो आहे तर तो सुरेशपेक्षा मोठा आहे, तर इथे आपण रमेशला आर लिहूया, तो कोणापेक्षा मोठा आहे सुरेशपेक्षा, म्हणून त्याला आपण एस लिहूया. विजय अविनाशपेक्षा मोठा आहे, तर इथे खाली आपण व्ही लिहूया विजयसाठी, आणि तो कोणापेक्षा मोठा आहे अविनाशपेक्षा मोठा आहे असं आपण लिहूया, पण सुरेशपेक्षा लहान आहे, म्हणजे विजय जो आहे तर तो सुरेशपेक्षा लहान आहे, आणि सुरेश हा विजयपेक्षा मोठा असणार आहे. इथे विजय येणार आहे आणि विजय हा अविनाशपेक्षा मोठा आहे दिलेला आहे. तर सर्वात मोठा कोण आहे, तर इथे तुम्हाला कोण दिसते सर्वात मोठे, तर इथे आर, आर जे आहे सर्वात पुढे दिसते तुम्हाला, म्हणजे रमेश. रमेश जो आहे तर या चौघांमध्ये मोठा असणार आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल ऑप्शन ए.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर सदर गीत हे कोणी लिहिलेले आहे? तर जय जय महाराष्ट्र माझा आणि गर्जा महाराष्ट्र माझा हे सर्वांनी तुम्ही ऐकलंच असेल. तर हे जे गीत आहे तर ते आपलं राज्यगीताचा त्याला आता दर्जा देण्यात आलेला आहे दोन हजार तेवीस सालापासून. तर हे जे गीत आहे तर ते कोणी म्हणजे लिहिलेलं आहे तर ते राजा बडे. तर राजा बडे यांचं हे गीत आहे जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, ज्याला दोन हजार तेवीस पासून राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस. तर हा ग्रामरवरती आधारित प्रश्न आहे, मराठी ग्रामरवरती. तर काय दिलेलं आहे आपल्याला? विशेषणाचा प्रकार ओळखा. तर आता इथे काय दिलेलं आहे? रांगणारे मूल. तर आता रांगणारे मूल म्हणजे हे आपण कसलं विशेषण म्हणतो याला? रांगणारे हे काय एक प्रकारे धातू आहे, म्हणजे रांगणारे मूल हे कसं झालं, एक धातू साधित विशेषणाचा प्रकार आहे रांगणारे मूल. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. किंवा रडणारे मूल आपण म्हणतो किंवा चालणारे मूल, म्हणजे हे जे दोन म्हणजे विशेषण म्हणजे हे जोडलेलं असतं तर त्याला आपण कोणतं म्हणतो? धातू साधित विशेषण म्हणतो. म्हणजे जाणारे येणारे मूल, म्हणजे असे जर शब्द असतील जा ये उठ बस मूळ धातूपासून जे बनलेले आहेत तर त्यांना आपण धातू साधित म्हणतो. म्हणून हे कसं आहे, रांगणारे मूल हे धातू साधित विशेषणाचा प्रकार आहे. नामसाधित विशेषणामध्ये काय असतं? आता कोल्हापुरी चप्पल म्हणजे कोल्हापूर हे काय झालं, नाव झालं आणि ते त्याचा विशेषण म्हणून वापर केलेला आहे नामसाधित, म्हणजे कोल्हापुरी चप्पल, हा हापू रत्नागिरीचा हापूस आंबा म्हणजे नागपूरची संत्री, हे नामसाधित विशेषण झाले. आणि सर्वनामिकमध्ये सर्वनामाचा वापर केलेला असतो आणि अव्ययसाधित म्हणजे अव्ययांचा वापर केलेला असतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकतीस. शून्य या बहुपदीची कोटी किती असते? तर आता शून्य शून्य ही जी बहुपदी असते त्याला कोणतीही कोटी म्हणजे निश्चित आपण सांगू शकत नाही शून्याला कोणती कोटी आहे, कारण म्हणजे इथे ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे. तर त्याची आपल्याला कोटी विचारले, तर आता शून्य या बहुपदीची कोटी किती असते हे आपण निश्चित याचे करताच येत नाही किती कोटी असते, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. आणि कोणत्याही संख्येचा घातांक म्हणजे आता इथे पाच संख्या आहे तर त्याचा घातांक शून्य असेल तर त्याचा आन्सर जे आहे तर ते कोणत्याही संख्येची कोटी शून्य असेल तर त्याचं आन्सर असतं एक असतं. पण शून्यची कोटी किती आहे हे आपण कधीही सांगू शकत नाही, निश्चित करता येतच नाही शून्यची कोटी, म्हणून ऑप्शन सी त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीस. खालीलपैकी मार्च दोन हजार तेवीसमध्ये भारतीय रेल्वेच्या कोणत्या रेल्वे विभागाने त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या शंभर टक्के ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण साध्य केलेले आहे? म्हणजे शंभर टक्के ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण साध्य केलेले कोणतं रेल्वे विभाग आहे? तर इथे ऑप्शन चार दिले आहेत आपल्याला, मध्य रेल्वे, दक्षिण मध्य रेल्वे, उत्तर रेल्वे व दक्षिण किनारी रेल्वे. तर कोणती रेल्वे आहे तर ती मध्य रेल्वे आहे, सेंट्रल रेल्वे.
ज्या रेल्वेने काय केलेलं आहे, मार्च दोन हजार तेवीसमध्ये भारतीय रेल्वेच्या जो विभाग आहे मध्य रेल्वे यांनी अंतर्गत असणाऱ्या म्हणजे शंभर टक्के ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण साध्य केलेलं आहे मध्य रेल्वे. म्हणून ऑप्शन एक जे आहे तर त्याचं ॲन्सर असेल मध्य रेल्वे, सेंट्रल रेल्वे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीस, दोन हजार तेवीसच्या जागतिक सुरक्षा परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर ते आपल्या भारतात करण्यात आलेलं होतं जागतिक सुरक्षा परिषदेचे आयोजन. पण इथे ऑप्शन काय दिलेत, भारतामध्ये कोठे, मुंबई, बँगलुरू, दिसपूर की जयपूर? तर यापैकी कोठे करण्यात आलेलं होतं तर ते जयपूर या ठिकाणी करण्यात आले होतं, राजस्थान या ठिकाणी. म्हणजे दोन हजार तेवीसच्या जागतिक सुरक्षा परिषदेचे जे आयोजन होते तर ते जयपूर या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल जयपूर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीस. तर आता इथे आपल्याला म्हणजे काय दिलेलं आहे, जर त्रेचाळीस बारा म्हणजे एन I C E व सातशे छप्पन म्हणजे पी आर ओ, तर पंच्याहत्तर तीनशे बारा म्हणजे काय? म्हणजे आता इथे कोडिंग डिकोडिंगवरती आधारित आपल्याला प्रश्न आहे. अंकासाठी काही अक्षरांचा वापर केलेला आहे इंग्लिश, तर त्याप्रमाणे पंच्याहत्तर तीनशे बारा या अंकासाठी कोणता अक्षर तयार होईल आपल्याला शोधायचं आहे. तर इथे दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय काय दिलेलं आहे. एन I C ईसाठी चार तीन एक दोन, तर पी आर ओसाठी सात पाच सहा दिलेलं आहे. मग इथे काय केलेलं आहे आणि जशाच तसे अंक घेतलेले आहेत. एनसाठी चार, आयसाठी तीन, सीसाठी एक आणि ईसाठी दोन. त्याप्रमाणे पीसाठी सात, आरसाठी पाच आणि ओसाठी सहा. तर आपल्याला काय काढायचं आहे, पंच्याहत्तर तीनशे बारा. तर सात कशासाठी घेतलेला आहे, पीसाठी, पाच जो आहे आरसाठी, म्हणजे पी आर आलं सुरुवातीला. त्यानंतर काय दिलेलं आहे त्यांनी तीनशे बारा, तीन एक दोन. तर इथे तीन एक दोन सरळच आहे I C E, म्हणजे पुढे I C E येणार आणि पुढे पी आर येणार, म्हणजे प्राइस, प्राइस हा शब्द तयार होतो. म्हणजे पंच्याहत्तर तीनशे बारा यामधून आपल्याला कोणता म्हणजे शब्द तयार झालेला आहे, P R I C E. तेच आपलं योग्य आन्सर. तर प्रा प्राइस जे आहे तर ते कशामध्ये दिलेलं आहे, तर ते ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पस्तीस. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आलेले आहे? म्हणजे लोकशाहीर जे आपले अण्णाभाऊ साठे आहेत तर त्यांचं जे एका पुतळ्याचं नुकतेच म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता, तर ते जे आहे तर ते रशिया या देशामध्ये त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं अनावरण करण्यात आलेलं होतं. दोन हजार तेवीसचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल रशिया या ठिकाणी अण्णाभाऊ साठे लोकशाहीर यांचं पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते रशिया या ठिकाणी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस. तर हा अलंकारावरती आधारित प्रश्न आहे. तर काय दिलेलं आहे आपल्याला, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. तर या पद्यपंक्तीतील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तर आता अलंकाराचे वेगवेगळे प्रकार आहेत.
तर हे जे पंक्ती आहेत मग ह्या ज्या ओळी आहेत तर त्या दृष्टांत या अलंकारात असतात. तर दृष्टांत अलंकारामध्ये काय असतं, एखादा विषय आपण पटवून जेव्हा सांगत असतो तर तेव्हा एखाद्याला आपण दाखला देतो, तर तेव्हा आपण दृष्टांत देतो असा या प्रकारचा, म्हणजे दाखला देण्यासाठी याचा वापर करतो, त्याला आपण दृष्टांत अलंकार म्हणतो. अजून जर उदाहरण पाहायचं झालं तर न कळता पद अग्निवरी पडे, न करी दाह असे न कधी घडे, अजित नाम वदो भलत्या मिसे सकल पातक भस्म करीत असे. म्हणजे या प्रकारे आपण दृष्टांत देतो. त्याप्रमाणे आपण ले तुका तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळाली, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, एरागाबाळाचे काम नव्हे. म्हणजे या प्र प्रकारचे जे दाखले जे आहेत तर ते आपण यामध्ये देतो. तर ते कोणता प्रकार आहे, दृष्टांत अलंकाराचा प्रकार आहे. तर इथे इथे ऑप्शन एकमध्ये उपमा अलंकार दिलेला आहे. तर उपमा अलंकारमध्ये काय असतं, जेव्हा दोन वस्तूमधील जे साम्य असतं तर ते चमत्कृतीपूर्ण रीतीने तिथे वर्णन केलेले असते, तेथे उपमा अलंकार होतो. म्हणजे यामध्ये जेव्हा काव्यपंक्तीमध्ये सम, समान, सारखा, परी, प्रमाणे, परीस, वाणी, जसे तसे, तुल्य या प्रकारच्या शब्दांचा वापर केलेला असतो उपमा अलंकारामध्ये. याचं जर उदाहरण पाहायचं झालं तर मुंबईचे घरे मात्र लहान कबुतराच्या कोरड्यांसारखी, म्हणजे मुंबईच्या घरांची उपमा जी आहे म्हणजे कोरड्यांसारखी, म्हणजे सारखी इथे आपल्याला शब्द आलेला आहे. त्याप्रमाणे आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आबाळागत म्हणजे आबाळासारखी, म्हणजे या प्रकारचे शब्द जेव्हा येतात तेव्हा उपमा अलंकार येतो. आणि सी मध्ये दिलेला आहे उत्प्रेक्षा अलंकार. तर उत्प्रेक्षा म्हणजेच त्याला आपण कल्पना करणे म्हणतो, म्हणजे उपमेय हे जणू उपमानच आहे असे जेथे वर्णिलेले असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. तर या यामध्ये जणू, जणू काय, गमे, भासे, वाटे की या शब्दांचा वापर केलेला असतो. उदाहरण सांगायचं झालं उत्प्रेक्षा अलंकाराचं तर ते आहे ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेमच जणू, म्हणजे जणू हा शब्द आला. त्याप्रमाणे कोकणातील हापूस आंबा जणू साखरच, म्हणजे हे जणू या प्रकारचे शब्द जे येतात जणू, गमे, भासे, तर ते उत्प्रेक्षा अलंकारात येतात. आणि डी मध्ये दिले अतिशयोक्ती म्हणजे अलंकार. तर अतिशयोक्तीमधून तुम्हाला याचा अर्थ समजला असेल. तर अतिशयोक्ती म्हणजे एखादी कल्पना किंवा गोष्ट आहे ती आहे त्याच्यापेक्षा आपण जेव्हा फुगवून सांगतो तर तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. तर म्हणजे याचे जर तुम्ही जर उदाहरण पाहायला गेलं तर त्याचे हात गगनाला भिडले, त्याचे हात आबाळापर्यंत टेकले, म्हणजे ते काय खरोखर टेकणार आहेत का नाही, म्हणजे आपण फुगवून सांगतो. ती रडली समुद्राच्या समुद्र, म्हणजे ती काय समुद्रभर रडणार आहे का नाही, पण एखादी फुगवून सांगतो गोष्ट तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. तर याचं जे आन्सर आहे लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, तर याचं जे आन्सर आहे हे एक प्रकारचा दृष्टांत आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदोतीस. तर हा गणितावरती आधारित प्रश्न काय दिले, सहा पाच बरोबर व्हाय वीस म्हणजे व्हायला वीस, तर व्हायची किंमत खालीलपैकी कोणती असेल? तर आपल्याला इथे दोन आपल्याला म्हणजे गुणोत्तर दिलेले आहेत, त्यावरून आपल्याला वायची किंमत शोधायची आहे. तर आता जेव्हा गुणोत्तर दिलेलं असतं तर ते आपण भागाकारात लिहितो, म्हणजे सहा पाच त्याला आपण सहाशे पाच लिहू शकतो बरोबर व्हायस वीस म्हणजे त्याला व्हायचे वीस असं लिहू शकतो. तर इथे आपण काय करतो, ह्याचा तिरकस गुणाकार करतो, म्हणजे हे वीस गुणिले सहा एकशे वीस होईल आणि पाच गुणिले वाय हे पाच वाय, तर हे दोघं गुणाकारात आहेत, तर पाच इकडे एकशे वीसला भागाकारात येईल, वाय बरोबर एकशे वीस भागिले पाच, पाच एके पाच म्हणजे चोवीस पंचे वीस असे, म्हणजे व्हायची किंमत किती आली चोवीस. तर तेच आपल्याला काढायचं होतं व्हायची किंमत, तर ती येणार आहे चोवीस. तर चोवीस कुठे दिसते तर इथे ऑप्शन बी मध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडोतीस. दोन हजार बावीसच्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारतीयांसाठी पहिले सुवर्णपदक खालीलपैकी कोणी जिंकले? म्हणजे त्यावेळी ज्या राष्ट्रकुल स्पर्धा झाल्या होत्या दोन हजार बावीस, तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर त्या स्पर्धेमध्ये पहिले जे सुवर्णपदक आहे तर ते खालीलपैकी कोणी जिंकलेलं होतं? तर ऑप्शन दिलेले आहेत निखत जरीन, साक्षी मलिक, अंचिता शेवली आणि मीराबाई चानू. तर कोणी जिंकलेलं होतं पहिलं? तर ते मीराबाई चानू यांनी. तर मीराबाई चानू यांनी राष्ट्रकुलच्या ज्या स्पर्धा होत्या दोन हजार बावीसमध्ये तर त्यांनी वेटलिफ्टिंगमध्ये हे जे आहे तर ते सुवर्णपदक जिंकलेलं होतं मीराबाई चानू यांनी. म्हणून याचं जे योग्य आन्सर आहे तर ते ऑप्शन डी असेल, मीराबाई चानू. तर त्या वेटलिफ्टिंगशी संबंधित आहेत हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर त्या कोणत्या राज्याच्या खेळाडू आहेत ते आता तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी टिंबटिंब करण्यात आली. तर आता शेतीचे उत्पादन आणि अन्नधान्य यामध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी भारतामध्ये कोणती क्रांती घडवून आली होती म्हणजे एकोणीसशे पासष्ट सहासष्टमध्ये? तर हरित क्रांती. म्हणजे शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्यांची स्वयंपूर्णता होण्यासाठी हरित क्रांती करण्यात आली होती पासष्ट सहासष्टच्या दरम्यान. म्हणून एम एस स्वामीनाथन हे त्याचे प्रणेते होते. तर ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल. कोणती क्रांती? हरित क्रांती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषवले नाही? तर भूषवले नाही असं विचारले, शेवटची ओळ लक्षात ठेवा, भूषवले नाही. तर आता ऑप्शन काय काय दिले तर आपल्याला प्रल्हाद गजेंद्र गडकर, तर यांनी भूषवलेलं आहे का? तर होय, यांनी भूषवलेलं आहे प्रल्हाद गजेंद्र गडकर म्हणजे पी के गडकर ज्यांना आपण म्हणतो. शरद बोबडे यांनी देखील भूषवलेलं आहे व यशवंतराव चंद्रचूड तर यांनी देखील भूषवलेलं आहे. तर सध्याला जे आपले सरन्यायाधीश आहेत तर ते यांचाच म्हणजे यांचेच चिरंजीव आहेत, तर ते यशवंत म्हणजे धनंजय यशवंतराव चंद्रचूड म्हणजे डी वाय चंद्रचूड सध्याला आपले पन्नासावे सरन्यायाधीश आहेत, हे लक्षात ठेवा. करंट अफेअरचा हा प्रश्न विचारू शकतात. सध्याला सरन्यायाधीश कोण आहे तर डी वाय चंद्रचूड हे आहेत, यांचे चिरंजीव यशवंतराव चंद्रचूड यांचे. तर लीला सेठ जे आहेत तर यांनी कधीही सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषवलेलं नाही, म्हणून याचं योग्य आन्सर असणार आहे ऑप्शन डी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. जतीन, नितीन व मोहसिन यांची वये अनुक्रमे सोळा, चोवीस व छत्तीस वर्ष आहेत. तर नितीनच्या वयाचे मोहसिनच्या वयाशी असलेले गुणोत्तर कोणते? तर नितीनच्या वयाचे मोहसिनच्या वयाशी असलेले गुणोत्तर काढायचं आहे. तर जतीन, नितीन व मोहतीन मोहसिन, तर जतीनचं सोळा, नितीनचं चोवीस, तर आपल्याला नितीनचं आणि मोहसिनचं काढायचं आहे. मोहसिनचं किती आहे? छत्तीस आहे, म्हणजे चोवीस छत्तीस, बारा एके बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे दोन छत्तीस म्हणजेच दोनास तीन. तर दोनास तीन जे आहे तर ते नितीन व मोहसिन यांच्या वयांचे गुणोत्तर असणार आहे दोनास तीन. तर दोनास तीन आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल दोनास तीन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीस. ऐकू येणे या अर्थाचा पुढीलपैकी कोणता वाक्यप्रचार उतार्यात आलेला आहे? म्हणजे उतार्यात आला आहे ऐकू येणे. तर इथे ऑप्शन दिलेले आहेत अपेक्षा नसणे, पायरी न चढणे, कानावर पडणे की मुलाखत घेणे. तर ऐकू येणे याचा योग्य जो वाक्यप्रचार आलेला आहे तर तो कोणता आहे? कानावर पडणे, म्हणजे त्याला आपण ऐकू येणे म्हणतो, तेच याचं योग्य आन्सर असणार आहे. ऐकू येणे म्हणजेच कानावर पडणे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस. तर आता इथे आपल्याला समीकरण दिलेले आहे, त्यावरून आपल्याला एक किंमत काढायची आहे. तर तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आणि पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात. तर एक्स अधिक वायची किंमत खालीलपैकी कोणती आहे? तर आता एक्स अधिक वायची आपल्याला म्हणजे किंमत काढायची आहे. तर दोन रेषीय समीकरणे आपल्याला दिलेली आहेत. तर आता गणितात दिल्याप्रमाणे आपण ही दोन समीकरणे लिहून घेऊयात. तर तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आणि पाच पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात. तर आता यांची आपण जर बेरीज केली सरळ तर हे एक्स पाच एक्स आणि तीन एक्स किती होतं? आठ एक्स होतं. आणि पाच वाय आणि तीन वाय किती होतं? आठ वाय होतं. आणि नऊ आणि सात किती होतं? सोळा होतं. तर ह्या सगळ्यांमधून जर आपण आठ बाहेर काढलं, इथे आठ कॉमन आहे म्हणून आठ बाहेर काढला तर आठ कंसात काय राहणार आहे? फक्त एक्स अधिक वाय राहील, बरोबर सोळाला बरोबर सोळा. म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर काय येणार आहे? हे सोळाला हे आठ तिकडे भागाकारात जाईल, म्हणजे सोळा भागिले आठ होईल. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर काय येणार आहे तर ते दोन येणार आहे. तेच आपल्याला काढायचं होतं, एक्स अधिक वाय बरोबर दोन येईल.
तर इथे दोन कुठे दिलेला आहे तर ऑप्शन एकमध्ये दिलेला आहे. तर एक्स अधिक वायची किंमत किती असणार आहे तर ती दोन असेल. ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, पुढीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही? म्हणजे आता चार हक्क खाली दिलेले आहेत आपल्याला, रोजगाराचा अधिकार, बालकांचे अधिकार, माहितीचा अधिकार व समान कामासाठी समान वेतन. तर यापैकी कोणकोणते अधिकार यामध्ये मोडतात? तर इथे ऑप्शन ए मध्ये जो दिलेला आहे रोजगाराचा अधिकार, तो हा या हक्काचा समान म्हणजे सर्वांना हक्क आहे रोजगार मिळवण्याचा. त्याप्रमाणे बालकांचे जे अधिकार आहेत त्यांचा देखील म्हणजे मानवी हक्क म्हणजे आपल्या मूलभूत हक्कामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे समान कामासाठी समान वेतन हे हा देखील सर्वांना हक्क आहे. पण माहितीचा अधिकार जो आहे तर तो हक्क आहे सर्वांना, पण तो मूलभूत हक्कामध्ये तो मोडत नाही. कोणता? माहितीचा अधिकार. म्हणून याचं योग्य आन्सर असणार आहे ऑप्शन बी, माहितीचा अधिकार जो आहे तर तो मूलभूत हक्कामध्ये मोडत नाही, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारताने टिंबटिंबच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली. म्हणजे आता सुनील गावस्कर, कपिल देव, सय्यद किरमानी की संदीप पाटील, तर याप्रमाणे आपल्याला चार नावे दिलेली आहेत. तर एकोणीसशे त्र्याऐंशीचा जो विश्वचषक होता तर त्यांच्यामधील ही नावे आहेत. तर त्यावेळेस आपले जे कप्तान होता तर हे तर आता लहान मुलाला देखील माहीत असेल, तर कपिल देव जे आहे तर त्याचे कॅप्टन होते. नंतर जो आहे तर दर दोन हजार अकराला आपण वर्ल्ड कप जिंकलेला होता फिफ्टी फिफ्टीचा, तर त्यावेळेस एम एस धोनी होता आपला कप्तान. आणि दोन हजार सातचा जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप होता तर त्यावेळेस देखील एम एस धोनीच होता. आणि आत्ता जो नुकताच दोन हजार तेवीसला म्हणजे आपण जो आत्ता दोन हजार चोवीसला जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे त्याचा कप्तान कोण होता तर रोहित शर्मा होता. तर हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अंक कोणता? तर आता इथे ऑप्शन दिले आहेत एच छेद पी स काय दिले एक छेद दोन दिले आहे, तर सी छेद आर बरोबर काय येईल? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं एच, एच हा किती नंबरला असतो क्रमाने, तर एच असतो आठ नंबरला, म्हणजे आठ लिहूया आपण. आणि पी किती नंबरला असतो, म्हणजे एच छेद पी दिले, पी असतो सोळा नंबरला, म्हणजे आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे यांचं एक छेद दोन इथे गुणोत्तर दिलेलं आहे. त्याप्रमाणे सी छेद आर, सी असतो तीन नंबरला आणि आर असतो अठरा नंबरला. यांचं जर गुणोत्तर काढलं तीन एके तीन, तीन संग अठरा, किती येतं एक छेद सहा, म्हणजे एकास सहा, म्हणजे सी छेद आर, म्हणजे यांच्यासाठी काय येणार आहे एक छेद सहा येणार आहे. एक छेद सहा इथे ऑप्शन सी मध्येच दिसत आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस काय दिलेला आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर चार जोड्या दिलेल्या आहेत. माथेरान काय आहे? थंड हवेचं ठिकाण, तर हे योग्य आहे. माथेरान हे थंड हवेचं ठिकाण आहे. ताडोबा, ताडोबा काय दिले? लेणी दिले, तर हे चुकीचं आहे. ताडोबा हे काय आहे? तर राष्ट्रीय उद्यान आहे आपलं की, आणि व्याघ्र प्रकल्प देखील आहे ताडोबा, पण लेणी नाही तिथे. तर हे ताडोबा जे आहे तर चंद्रपूरमध्ये, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर हे बी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे, कारण चुकीची जोडी ही ताडोबा लेणी नाही, तर ते राष्ट्रीय उद्यान आहे. सी मध्ये दिले कोल्हापूर देवस्थान आहे, बरोबर आहे आपली महालक्ष्मी आई कोल्हापूरची अंबाबाई. आणि इथे ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे अजंठा, हे अजंठा वेरूळ जे आहे तर लेण्या जागतिक वारसा स्थळामध्ये यांना स्थान दिलेलं आहे अजंठा वेरूळ यांना, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ते चुकीचे ठरतं. ताडोबा येथे लेणी नसून राष्ट्रीय उद्यान आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, तुझे नाव काय या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह येईल? तर लहान मुल मुलगा देखील सांगू शकतो. तर इथे प्रश्न विचारलेला आहे तुझे नाव काय, तर तिथे काय येणार आहे? तर तिथे प्रश्न चिन्ह येणार आहे. तर हा तर प्रश्न कोणाचा चुकलाच नाही पाहिजे विरामचिन्हावरचा. ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. तर आता इथे काय दिलेलं आहे आपल्याला? एक मिलीमीटरचे एक सेंटीमीटरशी असलेले गुणोत्तर खालीलपैकी कोणते? तर एक मिलीमीटरला आपण एक म्हणतो आणि एक सेंटीमीटरमध्ये एक किती मिलीमीटर असतात? तर दहा मिलीमीटर असतात. म्हणजे एक सेंटीमीटरमध्ये दहा असतात, मग याचं गुणोत्तर एक छेद दहा म्हणजेच एकाच दहा जे आहे तर त्याचं योग्य गुणोत्तर येणार आहे. तर ते कशामध्ये दिलं आहे? तर ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल, एक मिलीमीटरचे एक सेंटीमीटरचे असलेले गुणोत्तर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पन्नास. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद टिंबटिंब यांनी केला होता. म्हणजे हितोपदेश हा जो संस्कृत आपला ग्रंथ होता त्यात त्याचा जो आहे तर तो जर्मन भाषेमध्ये अनुवाद जो आहे तर तो कोणी केलेला होता? तर ते चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी James Mill, Frederick Max Muller, Mountstuart Elphinstone की जॉन मार्शल. तर यापैकी फ्रेडरिक मॅक्स म्युलर जे आहे तर हे मॅक्स म्युलर त्यांनी जे आहे तर त्या हितोपदेश या संस्कृत आपला जो ग्रंथ होता त्याचा जर्मन भाषेमध्ये त्यांनी अनुवाद केलेला होता, फ्रेडरिक मॅक्स म्युलर. म्हणजे ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर हा होता मित्रांनो आपल्या या आजच्या भाग दोनमधील हा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. तर पुढचे प्रश्न आपण पुढील भागात पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पोलीस.